मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज बांधवांनी पुढाकार घ्यावा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे 26 तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसणार आहेत. त्यांच्याबरोबर लाखो मराठा समाज असणार आहे. यावेळी उपस्थित असलेल्या मराठा समाज बांधवांची भोजनाची व्यवस्था चांगली व्हावी यासाठी विचारविनिमय करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याविषयी मराठा समाजाचे नेते श्री सुनील बागुल, ॲडव्होकेट शिवाजी सहाने, करण गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर कॉलनीतील छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे बैठक संपन्न झाली. यावेळी श्री सुनील बागुल, ॲडव्होकेट शिवाजी शहाणे, करण गायकर, बाळा निगळ यांनी मार्गदर्शन केले.
नोकरीमध्ये येतो, याच्यामध्ये आम्हाला काहीतरी दिलासा दिलासा पाहिजे. एवढ्यासाठीच एवढं हे आंदोलन आहे. बाकी दुसरं आपल्याला त्याच्यामध्ये काही नाही. आपण काही राजकारणावर आरक्षण मागत नाही, कशावर मागत नाही. तरी पण लोक म्हणतात आमचं आरक्षण घेणार आहे का, तुमचं घेणार आहे का, असं बोलून बोलून जरांगे पाटलाला एक त्याचं कसं खच्चीकरण होईल आणि यामधून तो कसा बाजूला पडेल अशा पद्धतीचे जे प्रयत्न चालले. मराठा समाजाच्या वतीने करण असेल, शिवाजी असेल, या भाऊनी तर उपोषणच केलं होतं 105 दिवस. प्रत्येक जण आपल्या पद्धतीने प्रयत्न करतोय. आता फक्त आपल्याला शेवटची लढाई मुंबई, आणि ती लढाई कशी लढायची त्यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे, प्लॅनिंग करायचं आहे आणि प्रत्येकाने त्यामध्ये योगदान करायचं आहे. या
त्या ठिकाणचे सैन्य बसणार आहे उपोषणाला. बघा, आमरण उपोषण हे फक्त मनोज जरांगे पाटील करणार आहेत, परंतु त्यांच्याबरोबर जे सैन्य त्यांच्या पाठिंब्यासाठी त्या ठिकाणी बसणार आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणं हे आपलं कर्तव्य आहे. मुंबईकर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतील. मुंबईकर म्हणजे मुंबईतले आपले समाज बांधव, क्रांती मोर्चाचे सगळे समन्वय हे त्यांच्या पद्धतीने करणारच आहे मदत, परंतु त्यांना देखील आपण मदतीचा हात दिला पाहिजे. यासाठी आपल्या नाशिक जिल्ह्यातून आम्ही प्रत्येक तालुक्याला जाऊन विनंती केलेली की प्रत्येकाने, जसं अगोदर मी बोललो त्याप्रमाणे एक मराठा एक कट्टा, म्हणजे एक घरातलं कुटुंब जे आहे त्यांनी एक तांदळाचा कट्टा, तो साधारणपणे 2000 रुपयाच्या आसपास येतो. मला असं वाटतं की आपल्या भावी पिढीसाठी आपण 2000 रुपयाचे तांदूळ हे समाजासाठी निश्चितपणे देऊ शकतो. परंतु आता सगळेच लोक तांदूळ जमा करायला लागलेत, म्हणून आता आम्ही त्याच्यात थोडी सुधारणा अशी करतोय की तांदूळ का, तर आपल्याला त्या ठिकाणी कुठेही आपले जे समाज बांधव बसणार आहेत उपोषणाला, त्यांच्या पाठिंब्यासाठी जे लोक येणार आहेत, समाज बांधव येणार आहेत, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करायची. परंतु त्या ठिकाणी चपाती, भाकरी, भाज्या असं काही होऊ शकणार नाही.
कारण त्या दिवशी त्या ठिकाणी करोडोच्या संख्येने मराठा बांधव असणार आहे. त्यामुळे 3 वेळा दिवसातून सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण यासाठी खिचडी भात जरी बनवला तरी सुद्धा चालणार आहे.
लोक माती खातात, आपल्याला माती नाही खायची, पण आपल्याला आपल्या आयुष्यातले 8 दिवस 10 दिवस हे मुंबईला द्यायचे. लक्षात घ्या, मुंबईला जायची तारीख आहे हे लक्षात घ्या. मुंबईला रिटर्नची तारीख आपल्याकडे नाही, कारण जरांगे पाटलांनी संकल्प केलाय की मी एक तर माझी प्रेतयात्रा येईल, नाही तर मराठ्यांची विजयवारी येईल. एक लक्षात घ्या, या अगोदर सुद्धा आपण अण्णासाहेब पाटील गमावले, अण्णासाहेब जावळे पाटील गमावले, अण्णासाहेब येरळीकर गमावले, आपण प्राध्यापक देवीदासजी वडजे गमावले, आपण विनायकजी मेटे गमावले. ज्या लोकांनी समाजाचा लढा उभा केला, प्रचंड ताकदीनं समाजाच्या भावना त्या ठिकाणी मांडल्या, त्या लोकांसारखंच आता आपल्याला नव्यानं एक निष्कलंक नेतृत्व मिळालंय आणि ते नेतृत्व वाचवणं ही मराठ्यांची जबाबदारी आहे. जर जरांगे पाटलांच्या केसाला जरी धक्का लागला, शासन जबाबदार राहणार नाही, त्या शासनापेक्षा डबल जबाबदारी ही मराठ्यांची असेल, मराठे त्याला जबाबदार असतील. कारण मराठे संड होऊन जर घरात बसले तर पुढच्या पिढ्या तुम्हाला जाब विचारतील, ज्यावेळी जरांगे पाटील लढा लढत होते तुम्ही मराठे कोणत्या झोपडीत जाऊन बसलेले होते.
सरकार जे वेळ काढूपणा करतंय तर त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे तिथे. आणि जरांगे पाटलांनी 26 तारखेपासून आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. कारण याच्यापूर्वी सुद्धा एकदा 17 दिवस, एकदा 9 दिवस जरांगे पाटलांनी आमरण उपोषण केलंय. आता सुद्धा ते राज्यभर दौरा करत असताना आता सुद्धा तुम्ही पाहिलं की अजूनही दवाखान्यात आहे बहुतेक ते. तर इतका बिकट, इतका बारीक शरीराचा माणूस असलेला जीवाची पर्वा न करता समाजाच्या आपल्या खऱ्या अर्थाने आता तुमच्या गेल्या पिढ्या निघून आता तुमच्या नातवांसाठी आपल्याला हा लढा लढायचा आहे.
कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक बोडके यांनी केले.
प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. आज नुकतीच सातपूर विभागाची बैठक संपन्न झाली आहे मराठा समाजाची. 20 तारखेला जे जरांगे पाटलांनी आंदोलन पुकारलं आहे त्या संदर्भात आज सातपूर विभागाची बैठक होती. त्या अनुषंगाने सर्व समाज बांधव आले होते. तसेच नाशिक जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे ती पण आली, त्यांनी योग्य मार्गदर्शन केले. या बैठकीत असं ठरलं आहे की सातपूर विभागातून आजपासून प्रत्येक समाज बांधवाच्या घरोघरी जाऊन ही जनजागृती करायची आहे. तसेच आपल्याला मुंबईला जो शिधा लागणार आहे, जशी जरांगे पाटलांनी वरतून सूचना केली आहे की आपले कमीत कमी 2 ते 2.5 कोटी मराठा मुंबईत येणार आहे, तर त्यांच्या जेवणाची सोय आपल्याला करायची आहे. तर मुंबईच्या जवळ नाशिक जिल्हा सर्वात जवळ असल्यामुळे नाशिक जिल्ह्यावर सर्वात मोठी जबाबदारी, तर त्या नाशिक जिल्ह्याच्या अनुषंगाने सातपूर विभाग एक खारीचा वाटा उचलणार आहे. त्यामध्ये म्हणजे अशी घोषणा केली आहे की कमीत कमी 1 किलो तांदूळ किंवा 1 किलो रवा किंवा 1 किलो तेल असं प्रत्येक समाज बांधव ज्याच्या ऐपतीप्रमाणे फुल फुलाची पाकळी देईल. व आम्ही आज या बैठकीनंतर आम्ही लगेच एक कोर कमिटी बनवणार आहोत 10 जणांची, की त्या याच्यातून आपण प्रत्येक घरोघरी जाऊन तो शिधा कसा जमा करायचा, काय करायचा याची आम्ही हे करणार आहे. आणि तो पूर्ण शिधा जमा करून सातपूर विभागाच्या वतीने जे CBSला जे सेंट्रल ठेवलं आहे नाशिक जिल्ह्याचं, तिथे जाऊन आम्ही नाशिकच्या जिल्ह्याच्या कोर कमिटीकडे ते स्वाधीन करणार आहे, की जेणेकरून आपला मराठा समाज बांधव तिथे उपाशी राहिला नाही पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. तसेच आम्ही 24 तारखेला जे म्हणजे 20 तारखेला जरांगे पाटील दिल्लीला आहे व ते 24-26 तारखेला मुंबईत पोहोचणार आहे. तर आम्ही सातपूर विभागातून शेकडो समाज बांधव हे मुंबईला जाणार आहोत.
आभार श्री निवृत्ती इंगोले यांनी मानले.
बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मराठा समाजाचे मार्गदर्शक सुनील भाऊ बागुल व करमभाऊ गायकर, शिवाजीभाऊ शहाणे, नाना बच्चाव, बाळाभाऊ निगळ, आबा गांगुर्डे, नुकतीच ज्यांची सातपूर शिव जन्मोत्सवच्या अध्यक्षपदी आज निवड झाली ते अनिल भाऊ गडाख व सर्व परिसरातील आपले बंधू भगिनींनी उपस्थित राहिले. मी सर्वांचे सातपूर परिसरातील मराठा बांधवांच्या वतीने आभार व्यक्त करतो व जे शिधा जमा करायचा मी चुंचाळे परिसरात मी असेल, गौरवभाऊ जाधव असेल, हे सर्व मिळून आम्ही जेही जमा होईल ते सर्व
नाही चालू आहे. मग 200 मग आता नंतर होणार
आपल्या एक ठिकाणी गोळा करून आम्ही सातपूर विभागाचं गोळा करून जे साहित्य जमा होईल ते सेंट्रल कार्यालय जे नाशिकला असेल CBSला तिथे जमा करू.
200.
सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण आला, अनमोल वेळ दिला, असाच वेळ सर्वांनी द्या अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी असंख्य मराठा समाज बांधव बैठकीस उपस्थित होते. Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.